नमस्कार, मी ओमकार शिंबळे. आपण पाहताय प्रेस महाराष्ट्र न्यूज. मंडळी, आज मी तुम्हाला कुठे घेऊन आलोय, खरं तर या दृश्यातून तुम्हाला दिसत असेल, आपण आज तांदळा बीड अ, जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात आलोय, तांदळा गावात. त्या ग्रामस्थांनी, तिथल्या एका भूमिपुत्रांनी असं बलाढ्य असं राम मंदिर उभारले आणि याच अनुषंगानं आपण आज त्या रामनवमीनिमित्त आपण त्यांना भेट देतोय. आज त्याची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आपण रामलल्ला जे बावीस जानेवारीला अ, अयोध्येमध्ये स्थापन झाली, त्यानंतर हे दुसरं म्हणजे त्यानंतरचं मंदिर असेल बीड जिल्ह्यातलं, या छोट्याशा गावातलं. खरं तर तांदळा गावामध्ये आज अ, रामलल्ला स्थापन झालेत. माझ्यासोबत कृष्णा धांडे आहेत. आपण त्यांच्याकडून विचारून घेणार आहेत की कशा स्वरूपानं आपल्याला ही संकल्पना आली आणि आज तुम्ही वकील प- कार्यरत असताना आज कशा स्वरूपानं तुम्हाला या राम स्थापनेची भावना झाली? हं.
मी ॲडव्होकेट श्रीकृष्ण धांडे.
क्लोज घे यांना पण. हं.
हे पूर्ण जे राम मंदिर स्थापन झालेलं आहे ते माझ्या वडिलाच्या प्रेरणेतून झालेलं आहे.
हं. हं, हं, हं.
त्यांनी जी ते इच्छा व्यक्त केली होती की मला राम मंदिर बांधायचं आहे, तर त्यांच्या पश्चात झालेलं नाही.
हां. हां. हं, हं.
त्याच्यानंतर मी त्यांचं गेल्यानंतर मी हे राम मंदिर त्यांनी सांगितल्याप्रमाणे तयार केलेलं आहे.
हां. अ, नक्कीच. अ, आताच बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये सुद्धा राम मंदिर उभारलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ते त्या ठिकाणी होते आणि आज तुम्ही आज या ठिकाणीच राम मंदिर उभारताय. या छोट्याशा गावात कशी कंपल कल्पना सुचली तुम्हाला?
आता खरं सांगायचं म्हणजे भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि हिंदू धर्म मानणारा देश आहे आणि याची नितांत गरज अशी आहे की धर्म हा जागा व्हावा आणि त्याच्यातून आपल्या धर्माची वाढ व्हावी आणि प्रत्येकाने धर्माचं अनुकरण करून हे असे मंदिर वगैरे समजा देवधर्म करावा, अशा हिशोबाने हे पूर्ण राम मंदिराचं स्थापना केलेली आहे.
हं. हं, हं. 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 हं, हं, हं. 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 खरं हं. अ, नक्कीच आपण पाहू शकता, त्यांचं म्हणणं आहे की माझा धर्म जागला पाहिजे आणि त्याच धर्माला धरून मी आज हे मोठंसं असं या छोट्याशा गावात त्यांनी राम मंदिर स्थापन केलेलं आहे. माझ्यासोबत इथे काही ग्रामस्थ पण आहेत. काय सांगाल, अ, आज राम मंदिर तुमच्या गावात स्थापन झालेलं आहे?
अहो, आनंदाची बाब आहे. आमच्या गावात पूर्वी राम मंदिर नव्हतंच.
हां.
श्रीरामाचं होतं, हनुमान हनुमान मंदिर होतं, महादेवाचं होतं, पण राम लक्ष्मण सीता वगैरे मंदिर नव्हतं.
हां, हां.
हे धांडे कुटुंबियांनी गावात एक मोठं एक मंदिर बांधून गावाला एक मोठं सहकार्य केलेलं आहे.
हां. हं, हं. अ, नक्कीच. अ, अजून माझ्यासोबत त्यांचे बंधू आहेत. अ, काय सांगाल, कशा स्वरूपाने या ज्या बराचसा खर्च या मंदिरासाठी आलेला आहे, तो खर्च कसा अ, तुम्ही हँडल केलेला आहे?
वडिलांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला जी काही त्यांनी प्रेरणा दिली, माझी अशी अशी इच्छा राहिलेली होती आणि आपल्या पंचक्रोशीमध्ये राम मंदिर नसल्यामुळे ही आप माझी इच्छा आहे तेवढी ती पूर्ण करा असं त्यांनी आम्हाला दोघा भावांना सांगून गेलेले आहेत.
हं. हं. हं, हं. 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 आत्ताच बावीस जानेवारीला अ, अयोध्येमध्ये सुद्धा राम मंदिर स्थापन झालं आणि त्यानंतर आपलं बीड जिल्ह्यामध्ये या छोट्याशा गावात तुम्ही पुन्हा एक अ, राम मंदिर स्थापन केलेलं आहे आणि त्याची आज अ, प्रतिष्ठापन झालेली आहे. नेमकं काय वाटतं बरं, ग्रामस्थांच्या काय प्रतिक्रिया येतात?
ग्रामीण भागामधल्या आपल्या तांदळा येथील सर्व लोकांना खूप आनंदाचा उत्साह वाटला आणि त्यांच्या प्रेरणेमुळे आम्ही समजा सहकार्याने ही आम्ही राम मंदिराची उभारणी केली आणि जी काही वडिलांची इच्छा होती ती पूर्ण केली.
हं, हं. हं. हं, हं. हां. हं. नक्कीच आपण पाहू शकता माझ्यासोबत अजून बी काही ग्रामस्थ आहेत. अ, काय सांगाल आज अ, तांदळा नगरीमध्ये हे जे राम मंदिर उभारलंय, काय याच्यावरती काय भावना आहेत तुमच्या?
बस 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 काय. हे अत्यंत म्हणजे समाजाला एक भूषण झाले आहे.
हां.
ज्या ठिकाणी समजा अयोध्येमध्ये राम मंदिर उभारलं ते ठीक आहे, पण आज ह्या खेडेगावामध्ये हे राम मंदिर उभारणं म्हणजे आपल्या गावाला म्हणजे मोठेपण आहे.
हं. हं. हां. हां, हां.
त्यातून एक एक चांगला मार्ग ला मिळेल अशी गावकऱ्यांची भावना आहे.
हं. नक्कीच. अ, माझ्यासोबत पुन्हा कृष्णा धांडे यांच्या सरांकडे जातो. अ, ह्या ज्या राम मंदिर उभारलं याच्यासाठी किती निधी खर्च झाला असेल किंवा किती बजेट खर्च झालाय?
आता हे राम मंदिर आम्ही स्वखर्चाने धांडे कुटुंबियांनी केलेलं आहे.
हं. हं.
याच्या खर्च आजपर्यंत माझ्या माहितीस्तव सतरा लाखाच्या आसपास आलेला आहे.
अ, हे आम्ही अ, तुम्ही या स्क्रीनवरती जरी पाहत असाल, खरं तर असं बलाढ्य असं राम मंदिर उभारलं आहे. आज त्याची स्थापना झालेली आहे. आज या ठिकाणी राम मंदिराचे आज रामनवमीनिमित्त या ठिकाणी पूजा घालून त्याचे पान प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आणि अजूनही या ठिकाणी मी अ, तुम्ही हे सर्व दृश्य पाहताय. खरं तर या अ, धर्म जागावा हा ही तुमची भावना आहे. अ, काय सांगाल, धर्मासाठी काय संदेश द्याल या समाजाला?
हिंदू धर्मामध्ये असं आहे की प्रत्येकाने आपल्या धर्माचं पालन केलं पाहिजे आणि धर्म जागला तर मानवजात ज जागल, अशा हिशोबाने सर्वांनी धर्माचं आचरण आणि विवेकबुद्धीने धर्माची प्रेरणा देऊन जगलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं. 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 नक्कीच आ, अशाच स्वरूपाचं या बीड जिल्ह्यातल्या छोट्याशा गावामध्ये तांदळ्यामध्ये मंदिर स्थापन झालेले आहे आणि असेच या महाराष्ट्रात बरेचसे मंदिरं स्थापन होतील अशा भावना अ, खरं तर कृष्णा धांडे यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणि या भावनेतून खरं तर या अ, आकर्षणातून हे मंदिर स्थापन करणं हे खरं तर एक नवल वाटेल असं वा काम आहे. या कामाला आमच्या तुम्हा प्रेस महाराष्ट्र टीमच्या सर्वांना तुम्हाला शुभेच्छा. असेच काम तुम्ही करत राहा, समाजाची सेवा करत राहा, अशा शुभेच्छा देतो. प्रेस महाराष्ट्रासाठी मी ओमकार शेंबडे थांबतो. धन्यवाद.